तर बघा काय बातमी आहे, नोकरी टिकवायची द्या पुन्हा परीक्षा, कालावधी पूर्णत्वानंतर शिक्षण सेवकांसाठी शासनाची वाट, निर्णयास विरोध. शिक्षण सेवकांची 3 वर्षाची सेवा झाल्यानंतर त्यांची पुन्हा परिषदेकडून परीक्षा घेण्यात येणार आहे. त्यानंतर त्यांना सेवेत कायम करण्यात येईल. शिक्षण मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. शासनाच्या या निर्णयाचा शिक्षण सेवकाकडून तीव्र विरोध केला जात आहे. राज्यातील विविध शैक्षणिक संस्थांमध्ये शिक्षकांच्या मोठ्या प्रमाणात जागा रिक्त होत्या. त्यामुळे राज्यातील एकूण 21,678 रिक्त पदासाठी जाहिरात दिल्या होत्या. ही सर्व सर्व प्रक्रिया पवित्र पोर्टलमार्फत करण्यात आली आणि जिल्हा परिषदासह स्थानिक स्वराज्य संस्था या शाळांवर तसेच खाजगी अनुदानित शाळांवर समावेश आहे. यावर्षी शालेय शिक्षण विभागाने 11,085 शिक्षकांची भरती केली, परंतु आता शालेय शिक्षण विभागासाठी पवित्र पोर्टलमार्फत भरती केलेल्या व शिक्षण सेवकाचा 3 वर्षा कालावधी पूर्ण झाल्यानंतर पुन्हा परीक्षा घेण्याचे घाट घातला आहे. शिक्षण सेवकांची ही परीक्षा महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत घेतली जाणार आहे. या परीक्षेनंतरच त्यांची सेवा कायम करण्यात येणार आहे. त्यामुळे TET आणि अथवा TET देऊन पवित्र पोर्टलमार्फत भरती झालेल्या शिक्षण सेवकाचा नोकरी वाचवण्यासाठी पुन्हा परीक्षेला सामोरे जावे लागणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.